शरद पवारांनी भाजपला दणका दिला. कोल्हापूर ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष आणि कागलचे तरुण तुर्क नेते समरजित घाटगे यांनी कमळ खाली ठेवून तुतारी हाती घेतली. महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीसाठी कागलचा उमेदवार पक्का करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढवल्यात. पण हा उमेदवार पळवून लावून शरद पवारांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना शह दिलाय. त्यामुळे समरजित घाटगे नेमके कोण आहेत, ते कागलचे बाहुबली म्हणवले जाणाऱ्या मुश्रीफांना हरवतील का, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता तसं पाहायचं झालं तर एक वेळ युपी बिहारचं राजकारण कळेल, पण कागलचं राजकारण कोणाला कळणार नाही. आजकाल शिंदे गट, ठाकरे गट, पवार गट, त्यामुळे गटातटाचे राजकारण हा संपूर्ण राज्यासाठी परवलीचा शब्द बनला आहे. पण कागलात शाळेत जाणारं पोरगं सुद्धा आपला गट कोणतं हे छातीत ठोकपणे मिरवत असतं. एकेकाळी दुष्काळी म्हणवल्या जाणाऱ्या तालुक्यात काळम्मावाडीच्या धरणाचं पाणी आलं आणि साखरेच्या राजकारणानं उभारी घेतली. त्यामुळे इथल्या पाण्यात देखील बंडखोरी आहे. कागलमध्ये स्पष्टपणे सांगायचं झालं तर चार गट आहे. प्रत्येक गट आपापले साखर कारखाने सांभाळून कार्यकर्त्यांची फौज बाळगून आहे. एक गट माजी खासदार संजय मंडलिकांचा, एक गट मुश्रीफांचा, एक गट समरजित घाटगे यांचा आणि आणखीन एक गट तो म्हणजे संजय घाटगे यांचा. त्यातले मुख्य दोन गट मंडलिक आणि घाटगे. पूर्वापार या दोन गटात दुश्मनी. सदाशिवराव मंडलिक विरुद्ध विक्रमसिंह घाटगे. कागलचे घाटगे म्हणजेच कोल्हापूरच्या शाहू छत्रपतींचे जनक घराणं. फक्त कागल नाही तर संपूर्ण जिल्ह्यात या घराण्याला मान. कैलासवासी विक्रमसिंह घाटगे यांच्या रूपात राजघराण्यातील पहिली व्यक्ती राजकारणात उतरली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ते पहिल्यांदा आमदार झाले. कोणत्याही पक्षाचे पाठबळ नसताना आपला ठसा उमटवला. शाहू साखर कारखाना उभारून आदर्श कारखाना कसा चालवायचा याचं उदाहरण देशभरात ठेवलं. आता चर्चेत आलेले समरजित सिंह घाटगे हे त्यांचेच सुपुत्र. कागलचा दुसरा महत्त्वाचा गट म्हणजे मंडलिकांचा. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सदाशिवराव मंडलिक नावाचा तरुण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरला. पुढे आमदारकी, मंत्रिपद, खासदारकी सगळी पदं जिंकली. वेळेप्रसंगी राज्य राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांशी पंगा घेतला, पक्षाशी बंड केलं, पण राजकारणावरची पकड कधी ढिली होऊ दिली नाही. त्यांचेच पट्टशिष्य म्हणजेच हसन मुश्रीफ. कागलमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात हा गुरुशिष्याचा जोडा प्रचंड फेमस होता. सुरुवातीपासूनच हसन मुश्रीफ म्हणजे एक चळवळ्या कार्यकर्ता. विक्रमसिंह घाटगे यांच्या शाहू कारखान्याच्या उभारणीपासून हे नाव चर्चेत येऊ लागलं. कायम सभोवती असणाऱ्या लोकांचं जाळं हे मुश्रीफांचं वैशिष्ट्य. त्यांच्या आणि जनतेच्या मध्ये कधी जात धर्म आडवे आले नाहीत. मंडलिकांनी या कार्यकर्त्याला हेरलं आणि त्यांना हाताशी धरून कागलवर राज्य केलं. खासदारकी मंडलिकांची आणि आमदार मुश्रीफ अशी वाटणी देखील झाली. पण पुढे या दोघांच्यात हमीदवाडा कारखान्यावरून भांडण झालं, ते हसन मुश्रीफ यांच्या नव्या गटाचा जन्म झाला.
सदाशिवरावांनी आपल्या मुलाला म्हणजेच संजय मंडलिक यांना पुढे आणलं तर शरद पवार हसन मुश्रीफ यांच्या पाठीशी उभे राहिले. राज्यात मोठी मंत्रिपदं दिली. आज हेच मुश्रीफ अजित पवार यांच्या गटामध्ये गेलेत. कागलमध्ये महायुतीचे तिकीट त्यांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. आता हे तीन सोडून अजून एक गट कागलमध्ये आहे, तो म्हणजे संजय बाबा घाटगे यांचा. एकदा नाही, दोन वेळा नाही, तर तब्बल सात वेळा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या तिकिटावर कागलची विधानसभा लढवली. विक्रमसिंह घाटगे यांचे त्यांना कायम पाठबळ राहिले. प्रत्येक वेळी या निवडणुका चुरशीच्या झाल्या, पण मुश्रीफ अगदी थोड्या मतांच्या फरकानं जिंकत राहिले. मागच्या निवडणुकीवेळी म्हणजेच दोन हजार एकोणीस साली कागलची विधानसभा निवडणूक तिरंगी झाली. संजय बाबा घाटगे हे शिवसेनेकडून उभे होते, तर विक्रमसिंह घाटगे यांचे सुपुत्र समरजित सिंह घाटगे यांनी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. नेहमीप्रमाणे चुरशीची होणारी निवडणूक विरोधकांची मते विभागली गेल्यामुळे एकतर्फी झाली. संजय बाबा घाटगे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, तर हसन मुश्रीफ तीस हजारपेक्षाही जास्त मतांनी निवडून आले. या निवडणुकीचा सर्वात सरप्रायझिंग फॅक्टर हा समरजित घाटगे हे होते. त्यांना तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली. कायम किंग मेकरची भूमिका बजावणाऱ्या विक्रमसिंह घाटगे घराण्याचा हा युवराज आता स्वतःला कागलचा किंग बनू पाहत होता. त्यांच्या अभ्यासू सुसंस्कृत राजकारणाची छाप कागलकरांना पसंत पडली होती. फडणवीसांनी या तरुण नेत्याला हेरलं, त्यांना वेळोवेळी बळ दिलं. समरजित घाटगे भाजपमध्ये गेले, त्यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळणार हे देखील जवळपास निश्चित होतं. पण पवारांनी खेळी केली आणि फडणवीसांचा हा लाडका उमेदवार अगदी अलगदपणे पळवला. आता राजकीय गणित कागलमध्ये कोणाच्या बाजूने आहेत तेही पाहूयात. विरोधक कोणीही असो, मी निवडणूक लढवणार आणि जिंकणार हा दावा करणारे हसन मुश्रीफ हे कागलच्या राजकारणाचे आजही हिंद केसरी आहेत. त्यांनी वर्षानुवर्ष चालत आलेल्या संजय बाबा घाटगे यांच्यासोबतचे वैर मिटवले आहे. संजय घाटगे यंदा अर्ज न भरता त्यांना पाठिंबा देणार आहे. राहिला दुसरा गट म्हणजेच मंडलिकांचा, तर नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले संजय मंडलिक यांनी काहीही करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणायचंच हा प्रण केला आहे. त्यामुळे ते देखील मुश्रीफ यांच्या बाजूने उभे राहण्याची शक्यता आहे. कागदावर पाहिलं तर मुश्रीफांचं पारडं जड आहे, पण शरद पवारांना सोडून महायुतीत गेल्याचा तोटा त्यांना काही प्रमाणात बसेल असाही अंदाज राजकीय पंडित वर्तवतात. ही सहानुभूतीची लाट हसन मुश्रीफ कसे थोपवणार? भाजप शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते त्यांचा खुला मनाने प्रचार करणार का? संजय बाबा घाटगे मंडलिक यांचे कार्यकर्ते मुश्रीफांच्या प्रचाराला जीव की प्राण एक करतील का? या सगळ्या गोष्टी निवडणुकीचे डिसाइडिंग फॅक्टर ठरणार आहेत. राज्यभरात वचन दिल्याप्रमाणे पवारांनी तरुण कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी भाकरी पलटली, पण गेली चाळीस वर्ष सुरू असलेल्या घाटगे घराण्याचा राजकीय वनवास संपवण्यामध्ये समरजित सिंह घाटगे यशस्वी ठरणार का? या प्रश्नाचे उत्तर कागलकर ईव्हीएम मशीनमधूनच देतील हे नक्की. तरी कागलमधील या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आणि यंदा कोणाचं पारडं जड असेल, समरजित सिंह घाटगे की हसन मुश्रीफ? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.